India TV9 news Maharashtra.
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा लमाण तांडा, खडकी, तालुका तुळजापूर येथील शाळेचे शिक्षक मुख्याध्यापक गायकवाड सर यांच्या हस्ते सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून जयंतीनिमित्त अभिवादन करण्यात आले. यावेळी माळी सर, शाळेचे अध्यक्ष अश्विनी सुरेश पवार, मुख्यमंत्री युवा प्रशिक्षणार्थी रेश्मा कोळी जाधव, मेनका चव्हाण, कविता राठोड तसेच शाळेतील विद्यार्थी विद्यार्थिनी आणि महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सुरुवातीला चार मुली असताना त्यांना शिकवलं. त्यावेळेचा समाज एवढा वेडा होता की त्यांना जाता येता शेण, दगड, गोटे मारायचा आणि ही बाई धर्म बुडवायला निघाली असं ते बोलत होते. परंतु सावित्रीबाई फुले मागं सरल्या नाहीत. त्यांनी आपलं काम चालूच ठेवलं आणि लोकांच्या हळूहळू लक्षात आलं की मुलगी जर शिकली तर आपल्या समाजाची प्रगती होईल. चारच्या आठ झाल्या, आठच्या 10 झाल्या, 10च्या 100 झाल्या. सावित्रीबाई फुले आणि महात्मा ज्योतिबा फुले यांनी त्यांच्या हयातीमध्ये पुणे आणि आजूबाजूच्या परिसरामध्ये जवळजवळ 48 शाळा काढल्या होत्या. पहिली शाळा मुलींची होती, नंतर अस्पृश्य मुलांची शाळा, गोरगरिबांच्या मुलांची शाळा, अशा त्यांनी शिक्षणाचं प्रमाण वाढवत नेलं. सावित्रीबाई फुले यांनी फक्त शिक्षणाचंच काम केलं का? तर नाही, तर व्यसनमुक्ती. त्या काळच्या समाजामध्ये सुद्धा अनेक व्यसनाचं प्रमाण होतं. लोक दारू पिऊन मरायचे, वेगवेगळ्या प्रकारची व्यसनं होती. त्यांनी ते व्यसनबंदीवर सुद्धा, व्यसनमुक्तीवर सुद्धा समाजाचं प्रबोधन केलं आणि समाज शहाणा केला. सावित्रीबाई फुले यांचा मुलगा डॉक्टर झाला होता. पुण्यामध्ये प्लेगची साथ आली होती आणि ज्यावेळी प्लेगची साथ आली होती तेव्हा त्यांनी त्या परदेशातल्या डॉक्टर मुलांना बोलवून पुण्यामध्ये त्याला दवाखाना करायला सांगितला आणि सावित्रीबाई फुलेंनी लहान मुलांची, मोठ्या स्त्रियांची आणि म्हाताऱ्या माणसाची खूप सेवा केली आणि सेवा करता करता त्यांना सुद्धा प्लेगची लागण झाली आणि त्यातच त्यांचा इतरांचा विचार करता करताच मृत्यू झाला. अशी थोर शिक्षिका, थोर माऊली आपल्या देशात जन्मली, हे आपल्या भारताचं भाग्य आहे. तर एवढे चार शब्द बोलून मी थांबतो आणि कार्यक्रम संपला असं जाहीर करतो.
मान्यवर, माननीय अध्यक्ष मॅडम, तसेच आपल्या शाळेतील सर्व शिक्षक, नमस्कार. आज काय आहे?
सावित्रीबाई फुले.
समोर आपल्याला फोटो कुणाचा दिसत आहे? सावित्रीबाई फुले. बघा, सावित्रीबाई फुले यांचा जन्म आज दिनांक किती आहे? 3 जानेवारी 2025. पण 3 जानेवारी 2025 म्हणण्यापेक्षा सावित्रीबाई फुले यांचा जन्म 3 जानेवारी 1831 मध्ये झालेला आहे आणि त्यांचा जन्म सातारा जिल्ह्यातील नायगाव इथे झालेला आहे. आपल्याला गेल्या वेळेस सुद्धा सांगितले आहे, सरांनी भरपूर माहिती सांगतात. सावित्रीबाई फुले असू द्या, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असू द्या, ह्यांच्याबद्दल माहिती सांगतात. तसंच सावित्रीबाई फुले यांचा जन्म साताऱ्यामधील नायगाव येथे झालेला असून आता सध्या जे मुली शिकत आहेत त्या मुलींमध्ये बघा, पहिल्यांदा महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले यांनी मुलींसाठी पुण्यामध्ये भिडेवाड्यामध्ये ही शाळा पहिल्यांदा काढलेली आहे. तर त्या ठिकाणी चारच मुली पहिल्यांदा शिकायला होत्या. बघा, आज सावित्रीबाई फुले जर नसल्या असत्या तर इथं सगळ्या जेवढ्या मुली आहेत तेवढ्या मुली नसल्या असत्या. आणि जे बाहेर आता आजकालच्या जगामध्ये सगळ्या प्रमाणात मुलींची संख्या, महिलांची संख्या जास्त आहे, जेणेकरून म्हणजे मुली किंवा महिला बाहेर पडणं गरजेचं आहे. अगोदर कसं व्हायचं, फक्त चूल आणि मूल व्हायचं, पण आता तसं नसून चूल मूल करत सुद्धा आपण बाहेर पडणं गरजेचं आहे, शिक्षण घेणं गरजेचं आहे. आणि ह्यातून आपल्याला बघा, सावित्रीबाई फुले हे पहिल्या भारताच्या शिक्षिका म्हणून ओळखले गेलेले आहेत. जेणेकरून आपण जर बाहेर पडलो, शिक्षण घेतलं तर त्या शिक्षणातून मुलींसाठी सुद्धा फायदा आहे, हे जेणेकरून सगळ्यांना माहीत होणं गरजेचं आहे. आणि बघा, घरातले जे मेन पुरुष आहे, जसं की आपण म्हणतो महात्मा ज्योतिबा फुले यांनी पहिल्यांदा सावित्रीबाई यांना शिकवले आणि मग नंतर पुढे स्वतः सावित्रीबाई फुले यांनी शिक्षण घेऊन जे समाजात.